मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत शासनाकडून मागण्या मान्य होण्यासंदर्भातली जी वेळ आहे ही वेळ आता आलेली आहे. पाहू शकता कोणत्याही दिवशी या पुढच्या आठवड्यामध्ये कोणत्याही दिवशी अंतिम निर्णय जो आहे निर्णायक निर्णय आपल्या युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात येऊ शकतो. तर मागण्या ज्या आहेत पाहू शकता विविध मागण्या, त्याचबरोबर त्यांचा हजेरी, रखडलेला पगार या संदर्भात डिटेलमध्ये सगळ्या ज्या अपडेट्स आहेत या आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण क-, कव्हर करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, पाहू, पाहू शकता, कारण जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यकाळ पूर्ण झालेल्या किंवा कार्यकाळ पूर्ण होणारे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना कार्यमुक्त करण्यासाठी ज्या तातडीच्या सूचना आहेत ह्या तातडीच्या सूचना देण्यात आली आहेत. तर या अंतर्गत पाहू शकता अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पाहू शकता जे उपोषण आहे, आंदोलन आहे, आता महाराष्ट्र मुंबईमध्ये जे आझाद मैदानावर चालू असलेलं पूर्ण झालेलं पाहू शकता आंदोलन जे आहे मराठा आंदोलन हे पूर्ण झालं असून यामध्ये पाहू शकता त्यांना यशस्वी यशस्वी झालेली आहेत, प्राप्त झालं आहे. GR जो आहे शासनाने मराठा आंदोलनासाठीचा जो आहे आरक्षणासंदर्भातला हा काढलेला आहे. आता पाहू शकता परंतु युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं आंदोलन त्याच पद्धतीने अजूनसुद्धा सुरू आहे. अभिलालदादा देवरे यांचं जे उपोषण आहे धुळे या ठिकाणी सलग सातवा दिवस आठवा दिवस आहे, शासनाने अद्यापसुद्धा त्यांची दखल घेतलेली नाही आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तर तुकाराम बाबासुद्धा कोणत्याही क्षणी म्हणजे उद्यापासूनच कदाचित ॲक्टिव्ह राहणार आहेत, हालचाली वाढवणार आहेत. कदाचित उद्या ते पाहू शकता धुळे या ठिकाणी सुट्टेपाडा या ठिकाणी जाऊन अभिलालदादा देवरे यांची भेट देऊन त्यांना जो यामध्ये पाहू शकता सपोर्ट जो आहे हा देऊ शकतात. त्याचबरोबर आज जे अपडेट आहे दुपारी बारा वाजता जे आपले चाकूरकर साहेब आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी भेटून आलेले आहेत. तर पाहू शकता या संदर्भात आता शेवटची निर्वाणीची वेळ आहे. येत्या एक ते दीड आठवड्यामध्ये ह्याच आठवड्यामध्ये कदाचित अंतिम निर्णय जो लागू शकतो. तर या संदर्भात पाहू शकता ज्या सूचना दिल्या आहेत जिल्हा परिषदेअंतर्गत नक्की काय सूचना आहेत या संदर्भात आपण डिटेलमध्ये जे परिपत्रक आलं आहे ते पहिल्यांदा पाहून घेऊयात. या पद्धतीने जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत असलं तरी प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत अशा पद्धतीचं परिपत्रक जे आहे जारी करण्यात आलं आहे. शिक्षण अधिकारी प्राथमिक यांचे कार्यालय प्रति सर्व गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व यामध्ये पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत शिक्षक प्रशिक्षणार्थी यांना कार्यमुक्त करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत शिक्षण विभाग जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी सातशे तेरा शिक्षक प्रशिक्षणार्थी कार्यरत असून त्यांना प्रथम रुजू दिनांकापासून अकरा महिने ज्या दिनांकास पूर्ण होतील त्या दिवशी शिक्षक प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी यांना कार्यमुक्त करण्यात यावे, तसा अहवाल प्रस्तुत कार्यालयास सादर करण्यात यावा असं सांगण्यात आलं आहे. एकूण सातशे तेरा जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. प्रशिक्षणासाठीचा जो कार्यमुक्ती आदेश जो आहे यासाठीचा जो फॉर्मॅट आहे, नमुना हा सुद्धा जाहीर करण्यात आला आहे. ज्यांचं अकरा महिने पूर्ण झालेत त्यांना प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र देऊन सही देऊन त्यांना कार्यमुक्त करायचं आहे आणि ज्यांचं पूर्ण होईल त्यांच्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीने पुढची प्रोसेस ही करायची आहे. अशा पद्धतीची ही अपडेट जारी करण्यात आली आहे. आता मुख्य उद्देश पाहू शकता, प्रत्येक जिल्हा परिषद असतील, प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती कोणत्याही ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी सध्या रुजू आहेत त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर अशाच पद्धतीची कार्यवाही केली जाणार आहे. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बहुतांश जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांचा कार्यकाळ संपला होता. तर या अंतर्गत पाहू शकता कार्यकाळ संपलेला आहे, मात्र त्यांचा जो पगार आहे पाच ते सहा महिन्याचा हा रखडलेला आहे, तो सुद्धा अद्याप प्राप्त झाला नाही आहे. तर या संदर्भात आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे आणि यानुसार पाहू शकता तो पगार जो आहे प्रशिक्षणार्थींचा राहिलेला रखडलेला मार्च महिन्यानंतरचा जो पगार आहे हा युद्धपातळीवर याचं काम सुरू असून पाहू शकता एक ते दीड आठवड्यामध्ये दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोज पूर्वी पाहू शकता ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालं आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचा पगार त्यांच्या बँक खात्यामध्ये विद्यावेतन जे आहे जमा होणार आहे. त्याचबरोबर आंदोलनाबाबत आपण अपडेट पाहिलेली आहे हजेरी. तर हजेरी पत्रकातली दुसरी update A E B S Aadhaar based attendance system या संदर्भात सुद्धा आपण पाहिलं आहे की सगळे प्रशिक्षणार्थी जे आहेत विरोध करत आहेत, कारण जिओ फेन्सिंगचं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे त्यांना जिओ फेन्सिंग करता येणार नाही आहे. ग्रामपंचायत अशा ठिकाणी पाहू शकता ते रुजू असणार आहेत आणि अशा ठिकाणी नेटवर्कचा प्रॉब्लेम त्यांना येऊ शकतो, त्यामुळे जिओ फेन्सिंग आधार बेस्ड जी अटेंडन्स सिस्टीम आहे हजेरी सिस्टीम याला विरोध केला जातो आहे. परंतु पाहू शकता काही ठिकाणी ही अटेंडन्स सिस्टीम जी आहे खाजगी प्रशिक्षणार्थी खाजगी ज्या कंपन्या आहेत या ठिकाणी प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांच्यासाठी ही सर्व्हिस जी आहे म्हणजे ही जी सिस्टीम आहे प्रणाली ही ॲक्टिवेट करण्यात आली आहे. लवकरच शासकीय आस्थापनांमध्ये सुद्धा सुरू केली जाईल. जो विरोध आहे हा केला जातोय, निवेदनं दिली जाते, या संदर्भात सुद्धा आपल्याला लवकरच काही ना काहीतरी अपडेट माहिती प्राप्त होईल, त्यांचं उत्तर प्राप्त होईल. त्याचबरोबर पुढची जी कार्यवाही कशी असणार आहे या संदर्भात लवकरच तुकाराम बाबा जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली पुढची जी यांच्या पाहू शकता त्यांचं जे नेतृत्व आहे या नेतृत्वाखाली पुढच्या अपडेट आपल्याला प्राप्त होईल की कशा पद्धतीने यानंतरची कार्यवाही केली जाईल. जसा शासन जर याबद्दल पाहू शकता बैठक जी आहे पंधरा दिवसामध्ये घेणार आहोत, पण पाहू शकता जवळजवळ महिना पूर्ण झाला आहे, अद्यापही या संदर्भात कोणतीच अपडेट आपल्याला प्राप्त झाली नाही आहे. तर या संदर्भात जर काहीच अपडेट प्राप्त झाली नाही किंवा काहीच मागण्यांबाबत निर्णय घेतला जर घेतला नाही तर पुन्हा एकदा आंदोलन उपोषण हे मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं आणि यावेळेला सर्व प्रशिक्षणार्थ्यांचा शंभर टक्के सहभाग जो आहे त्या ठिकाणी आवश्यक आहे. तर या संदर्भात आजच्या या अपडेट आपल्याला प्राप्त झाले आहेत. अशाच डेली दररोजच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.